नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Shreenath Vlog. सर्वप्रथम तुम्हाला सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. उद्या आहे गौरी पूजन, त्यासाठी आम्ही आलो शॉपिंग करण्यासाठी. तर शॉपिंगमध्ये काय काय सामान लागणार आहे त्याची मी फटाफट तुम्हाला लिस्ट सांगत आहे. तो फटाफट पेन, वही पेन घ्या आणि लिहून घ्या. ओवशासाठी 25 तवसाची पानं, 25 खायाची पानं, 25 सुपारी, 5 फळं, त्यामध्ये एक इलायचीची केळी, 5 भाज्या, त्यामध्ये एक भोपळ्याची भाजी ही महत्त्वाची भाजी आहे, ती घ्यायला विसरू नका. 5 नारळ, वेणी, गजरा, फुलं, ओटीचं सामान, एक साडी, एक ब्लाऊज पीस, काजू, बदाम, पिस्ता, खारीक, अक्रोड आणि मिठाई. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे सूप, 5 सूप. सगळ्यात आधी अशी रांगोळी काढून घ्यायची, त्यावर एक सफेद कपडा अंथरायचा. सफेद कपडा अंथरल्यानंतर त्यावरती 5 सुपं ठेवायची. 5 सुपं ठेवून झाल्यानंतर त्याच्या प्रत्येक सुपावरती स्वस्तिक काढायचं. स्वस्तिक काढून झाल्यानंतर त्यामध्ये प्रत्येक सुपामध्ये 5-5 तवसाची पानं ठेवायची आणि त्या तवसाच्या पानावरती जे तांदळाच्या पिठाचे वडे ठेवायचे. ते वडे ठेवून झाल्यानंतर त्याच्यावरती खायची पानं ठेवायची आणि खायच्या पानांवरती मग ज्या आपण 5 भाज्या आणलेल्या आहेत त्या 5 भाज्या ठेवायच्या. आणि त्यामध्ये तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे भोपळ्याची भाजी ही महत्त्वाची भाजी असते, तर ते तिथे ठेवायची असते. आणि भाज्या अशा कापून ठेवायच्या आहेत. तर इथे बघा कशा भाज्या ठेवलेल्या आहेत. प्रत्येक पानावरती एक एक भाजीचा एक एक असा तुकडा कापून ठेवायचा. त्यानंतर प्रत्येक सुपामध्ये 5 फळं ठेवायची वेगवेगळ्या प्रकारची आणि त्यामध्ये एक फळ असतं ते म्हणजे इलायचीचं केळं. त्यानंतर काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड, खारीक यांचे असे छोटे छोटे पॅकेट्स असे वेगवेगळे 5 घ्यायचे आणि प्रत्येक सुपामध्ये 5-5 5-5 पॅकेटं ठेवायचे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही 5 सुपं का ठेवायची, तर लग्नानंतरचा जो पहिला ओवसा असतो त्याच्यामध्ये ही अशी 5 सुपं दिली जातात. तर ती 5 सुपं कोणाकोणाला द्यायची असतात, तर हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर एक त्यातलं सूप असतं ते गौरीला द्यायचं असतं. आता प्रत्येक पानावरती एक एक फुल ठेवायचं आहे आणि प्रत्येक सुपामध्ये एक एक नारळ ठेवायचा आहे. गौरीला देणाऱ्या सुपामध्ये एक वेणी, हिरवी साडी आणि एक ब्लाऊज पीस ठेवायचा असतो. पूजा स्टार्ट करायच्या आधी इथे रुची आईच्या पाया पडत आहे. आईच्या पाया पडून झाल्यानंतर मग आम्ही पुढची पूजा स्टार्ट करणार आहोत. हे सगळं झाल्यानंतर सुपातील प्रत्येक नारळाला हळद, कुंकू आणि तांदूळ व्हायचे असतात. जसं कोणतंही काम करायच्या आधी आपल्याला घरामध्ये मोठ्यांना विचारावं लागतं, तसंच देवपूजेचं कोणतंही कार्य करायच्या आधी आपल्याला आपले कुलस्वामी, ग्रामदैवत या सगळ्यांना सांगावं लागतं आणि त्यांच्यासाठी गाराणं गावं लागतं.
हे देवा, तू
दाखव असं
देवाला 5 वेळा वर खाली कर. हा हा हा, ठेव खाली, ठेवून दे खाली.
गाराणं गाऊन झालं आणि आता इथे देवाला नारळ दिला.
पुढच्या वर्षी बाबा मला तिघं.
त्यानंतर घरातल्या सगळ्यांच्या मोठ्यांच्या पाया पडून आशीर्वाद घेऊन मग नंतर आम्ही निघालो. ती 5 सुपं भरलेली ही एकावर एक ठेवायची आणि ते सफेद कपड्यामध्ये बांधायची, जेणेकरून त्या सुपामधलं काही गोष्टी खाली नाही पडल्या पाहिजेत. आणि ही एकदा सुपं डोक्यावरती घेतल्यानंतर ते सूप खाली जमिनीवरती ठेवायचं नाही, ठेवायचं नसतं. सो जर आपण कुठेही कोणाला सूप देण्यासाठी ज्यावेळेस जाऊ त्यावेळेस ते सूप जमिनीवरती न ठेवता कुठल्याही टेबलवरती या चेअरवरती ते सूपं ठेवायचे असतात. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच, तर तुम्ही बघा. तर इथे आता सध्या आम्ही चाललो आहोत गौरीचे पूजन करण्यासाठी. गौरी गणपतीच्या इथे पोचल्यानंतर वहिनीने मस्त आमच्या दोघांच्याही पायावरती पाणी घालून हळदी कुंकू लावून मस्त आमच्या दोघांचं स्वागत केलं आणि घरामध्ये एंट्री करताना हा उजवा पाऊल टाकून एंट्री करायची असते. सो आता आम्ही इथे आतमध्ये एंट्री केली आणि आता इथे गौरीची आणि गणपतीची पूजा कशी करायची आहे ते बघूया. तर हे बघा, इथे सूप खाली जमिनीवरती न ठेवता इथे जो टेबल आहे त्या टेबलवरती ही अशी सूपं ठेवायची. तर तुमच्याकडे जे काही अवेलेबल असेल त्याच्यावरती तुम्ही ती सूपं ठेवा, फक्त खाली जमिनीवरती ती सूपं ठेवायची नाही. आता इथे वहिनी रुचीला गौरीची पूजा कशी करायची, गौरीची ओटी कशी भरायची ते सगळं त्याला सांगत आहेत. त्या प्रकारे रुची करत आहे आणि मी पण इथे गणपतीची पूजा करतोय. हे सगळं झाल्यानंतर ते जे आपण सूप भरून आणलेलं असतं
तुमच्याकडे दोनच सण मोठे जास्त.
थोडंसं घ्या.
ते गौरीला दाखवायचं आणि ते गौरीला द्यायचं.
गौरीजवळ ठेवलंस तरी चालेल. हा दाखव.
तिकडे दाखव.
आणि हे ना हे
तर आता आपलं गौरी पूजन आणि गौरीला वौसा देऊन झाला आहे.
जागा आहे ना?
सो बोला गणपती बाप्पा मोरया. आता तुम्ही बघितला लग्नानंतरचा जो पहिला वौसा असतो तो कसा करायचा असतो. तर आता इथे वहिनी करत आहेत तो लग्नाच्या दुसऱ्या वर्षापासून हा अशा प्रकारे ओवसा करायचा असतो. आणि एकदा ओवसा सुरू केल्यानंतर तो लाईफ टाईम दरवर्षी ओवसा हा कंपल्सरी करायचाच असतो, तो मोडू शकत नाही जर एकदा ओवसा स्टार्ट केला तर. ज्यांच्या घरी आम्ही गौरी पूजन आणि गौरीचा ओवसा करण्यासाठी आम्ही गेलो होतो त्या काकीने इथे रुचीला मस्त हळद कुंकू लावलं आणि तिची ओटी भरली. ते सगळं झाल्यानंतर मग आम्ही तिकडनं निघालो आणि आमच्या घरी आलो. आणि घरी आल्यानंतर बघितलं आम्ही सूपच चेअरवरती ठेवली. आता त्यानंतर रुची फर्स्ट पहिलं गौरीला सूप दिलं, त्यानंतर सेकंड ती नवऱ्याला म्हणजेच मला देते, तर ती मला सूप देणार. आणि ज्यावेळेस ती मला सूप देणार तर असं असतं की ते सूप तिने मला दिल्यानंतर ते सूप रिकामं ठेवायचं नसतं, तर त्या सूपामध्ये काही ना काहीतरी तिला ॲज अ गिफ्ट म्हणून द्यायचं असतं आणि किंवा थोडेसे असे पैसे द्यायचे असतात, बट ते सूप रिकामं ठेवायचं नसतं. आता हे थर्ड सूप ती तिच्या पप्पांना देते. आणि ते सूप इथे ती आईलाही दाखवत आहे. चौथं सूप हे मामाला द्यायचं असतं आणि राहिलेलं शेवटचं पाचवं सूप हे घरातल्या कोणत्याही मोठ्या व्यक्तीला तुम्ही देऊ शकता. सो अशा प्रकारे हा असतो पूर्ण ओवसा. हा लग्नानंतरचा पहिला ओवसा होता. सगळं झाल्यानंतर मग घरी आल्यानंतर मग काय चिकनचा बेत होता. इथे मस्त रुची वडे बनवते. होप सो व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला काही इन्फॉर्मेशन मिळाल्या असतील तर तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. आणि ह्या व्यतिरिक्तही अजून काही वेगवेगळ्या जर रिच्युअल्स असतील तर त्याही तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.